नाशिकमध्ये डॉ. वसंत पवार मेडिकल कॉलेजपासून थोडंच अंतरावर NA final plot, Mumbai Agra highway पासून अगदी बेस्ट कनेक्टिव्हिटीमध्ये असा आपला हा लेआउट आहे. लेआउट पासून अगदी जवळ ग्रामीण पोलीस मुख्यालय, गोदावरी पब्लिक स्कूल, मेट भुजबळ नॉलेज सिटी आणि मीना इंटरनॅशनल स्कूल आहे. इतकंच नव्हे तर लवकरच विकसित होणारा IT पार्कच्या क्षेत्रापासूनही आपले हे प्लॉट अगदी जवळ आहेत. इतक्या बेस्ट लोकेशनवर आपण अगदी वाजवी दरात प्लॉट देतोय. लेआउटमध्ये कमीत कमी 97 वार म्हणजेच 873 स्क्वेअर फीट पासून प्लॉट उपलब्ध आहे. तसं तुम्ही मॅक्झिमम 300 350 वारापर्यंत ही प्लॉट घेऊ शकता. लेआउटमध्ये मिनिमम एरियाच्या प्लॉटची ही साईज इतकी प्रशस्त आहे की तुम्ही खालीच 1 BHKचं कन्स्ट्रक्शन करू शकता आणि वर दोन बेडरूम केल्यानंतर जागीच तुमचा 3 BHK बनतो. लेआउट हा NA final title clear आहे, म्हणून तुम्ही लगेच खरेदी करू शकता. आपल्या या लेआउटमध्ये 97 वाराच्या प्लॉटची किंमत 17 लाख रुपये आहे. अगदी वाजवी दरात प्लॉट असल्यामुळे आता क्वचितच प्लॉट शिल्लक आहे. तर अधिक माहिती आणि साईट व्हिजिटसाठी खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. Thank you.